रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायाची विशुद्धतम परंपरा आणि मानवी जीवनाला दशा आणि दिशा देणारे ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार याविषयी असलेले अपार कृतज्ञता, स्वाभिमान आणि अकृत्रिम प्रेमातून काहीसा संवाद करण्यासाठी आपण समुपस्थित झालेलो आहोत. समाजाला जागृती देण्यासाठी संतांनी सर्वात प्रभावी माध्यम निवडलं ते म्हणजे कीर्तन. या कीर्तनाचं स्वरूप एक चाळीस वर्षापूर्वी वेगळ्या प्रकारे होतं. एखाद्या गावामध्ये सप्ताह करायचा असेल तर सगळ्यांना सहजतेनं बसता येईल अशा प्रकारचा मंडप दिला जायचा. माईकही काही विशेष आधुनिक पद्धतीचे असायचे असे नाही. गावगावातून टाळकरी मंडळी यायचे, भरपूर टाळकरी असायचे. येणाऱ्या सगळ्याच मंडळींसाठी काय जेवणाची व्यवस्था नसायची, थोड्या लोकांसाठी साधं जेवण दिलं जायचं. कीर्तनाचा वेळ नऊ ते अकरा असायचा, तो तसा उशीरच होता, परंतु भरपूर लोक आपल्याजवळ जी साधनं असतील, मग त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल, गाडी बैल असेल, आणि मी तर पाहिलं की बरेच लोक चार चार पाच पाच किलोमीटर पायी चालून यायचेत. माझ्या बालपणी मी सुद्धा चालत जायचो आणि मग तो कीर्तनाचा उत्सव सुरू व्हायचा. यामध्ये विशेष गोष्ट अशी होती की जो कीर्तनकार निवडला जायचा त्यामध्ये कटाक्ष असा असायचा की तो एक विशिष्ट शुद्ध अशा परंपरेशी जोडलेला असावा, उत्तम प्रकारे त्याचं अध्ययन झालेलं असावं, संगीताची तालास्वराचीही त्याला चांगली जोड असावी आणि सगळ्यात महत्त्वाचा तो आचार संपन्न असावा, अशा प्रकारचा तो कटाक्ष असायचा. आणि मग असा हा काला मिळून आठ दिवसापर्यंत सप्ताह चालायचा. सगळं गाव भक्तिमय होऊन जायचं. माणसं मनामनातल्या परस्परातील आणि मनामनातील मतभेद विसरायचे, मुळामध्ये ते कमीच असायचेत. आणि मग काला झाला की ही ऊर्जा जवळपास वर्षभर त्या माणसांना पुरायची. खरं तर या सप्ताहातून व्हायचं काय, विचारवंताची विचारांची भूक भागायची, जे भाविक जन आहेत त्यांच्या हृदयातली भक्ती वाढायची आणि जे नवीन तरुण आहेत त्यांची संप्रदायाविषयी ओढ वाढायची. असा खूप मोठा विचार या सप्ताहाच्या आणि कीर्तनाच्या माध्यमातून व्हायचा. परंतु आजच्या काळामध्ये हे सगळं स्वरूप बदललं आहे. आज मोठमोठाले मंडप आहेत, त्या मंडपामध्ये मोठमोठाले व्यासपीठ, त्यांचं सुशोभीकरण, त्याचबरोबर कलावंत किती कलावंत असतीलही आणि विशेषत्वाने दिसतीलही अशा प्रकारचे येतात. येणारे जे भाविकजन आहे त्यांच्यासाठी नुसती पंगत नसते तर जेवणांची मेजवानी असते. रोज वेगवेगळ्या प्रकारचे पक्वान्न, कशाचीच कमी नाही. आणि कीर्तनकारही बोलवायचा तर तो साधा गाडीने नाही तर एखाद्या सेलिब्रिटीपणे प्रमाणे मोठ्या गाडीमध्ये यायला पाहिजे अशी व्यवस्था केल्या जाते. आनंदाची गोष्ट आहे.
तो येत असताना, मंदिरामध्ये प्रवेश करत असताना किंवा त्या व्यासपीठावर प्रवेश करत असताना फटांक्याची आतिषबाजी केल्या जाते. सगळीकडे लाइटिंगची रोषणाई, म्हणजे सगळं आलबेल आहे. मोठा विकास झाला. मग प्रश्न असा निर्माण होतो की या सगळ्यामध्ये विकास झाला तर विचारांमध्ये सुद्धा अजून विकास व्हायला पाहिजे होता. त्यामध्ये अजून आपल्याला संत वाङ्मयाच्या जवळ जाता येईल का? आचार विचार आणि त्याचबरोबर मानवी जीवनामध्ये भावनेचा अजून विकास होता येईल का? अशा प्रकारे कीर्तनाचं स्वरूप अजून विशुद्ध व्हायला पाहिजे होतं. परंतु आजच्या काळामध्ये झगमगाट बाहेरचा भरपूर वाढलाय, परंतु त्या झगमगाटीने विचार मात्र बुजून गेलेत, विचार मात्र झाकून गेलेत असंच वाटतंय. बऱ्याच वेळा मंदिराच्या झगमगाटाने देव लोपून जातो, वाचाळ बोलणाऱ्याच्या बोलण्याने सत्यता लोपून जाते. तसं आजच्या काळामध्ये बाहेर झालेली झगमगाट यांनी काय विचारच लोपून गेला की काय असं वाटतंय. येणारे जे कीर्तनकार आहे त्यांनी कसं उभं राहायला पाहिजे, यामध्ये विशुद्धता असायला पाहिजे ना. पायाला आडीच मारायची. कीर्तन करत असताना काही घेणं देणं नाही, कुठेही खाजायचंय, कुठेही हात घालायचेत. काही जण लोकांना बरं वाटावं म्हणून कीर्तनामध्ये जोर जोरात उड्या मारतात मारतात मारतात, मारल्यानंतर अंगाला घाम आला की स्वतः स्वतःला वारं घालतात. मेल्यानंतर कुठेतरी घालणारच आहे ना. आणि मग तो रुमाल वारा घालण्याला काम येतो, तसा अंगाचा घामही पुसायचा आणि त्याने तोंडाचा घामही पुसायचा. असं विकृतीकरण त्याच्यामध्ये केलं जातं. अरे जो चोपदार तुमच्या पाठीमागे उभा आहे तो नियंत्रण करण्यासाठी आहे, सगळ्यांना तिथं शांत ठेवण्यासाठी, तिथलं वातावरण आपल्या नियंत्रणात ठेवण्यासाठी ते चोपदार ठेवलेत. ते शोभेला नाहीये, परंतु त्यांच्या हातामध्ये असलेले ते दंड कीर्तनकाराच हातामध्ये घेतो आणि त्यांना म्हणतो तुम्ही नाचा. छोटे छोटे मुलं त्या व्यासपीठावर वाकड्या टोप्या करतात, जशा सोंगाड्यांनी कराव्यात आणि तसे ते व्यासपीठावर नाचताय. महाराष्ट्रातले प्रसिद्ध म्हणून घेणारे कीर्तन मध्येच कुर्र करताय. जो मृदंग वाजवला जातो त्याला उतरणी किती असावी, किती मात्रेची असावी, त्याला वाटतं तोपर्यंत तो हात खालीवर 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 करतो. आणि जे संगीत शिकले, शास्त्र शिकलेत ते सुद्धा त्याच्या तालावर वाजवताय. कधीतरी म्हणायला पाहिजे, बाबा हे तू सगळं करतोय परंतु तुला यातलं काही माहिती नाहीये. याला एक विशिष्ट मात्रा असतात, याला एक लय असते. उगू तू करवतीसारखा करा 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 वाजवून या प्रकारे सगळं वातावरण खराब करतोय.
बरेच अभंग असे आहेत की त्यांनी मानवाला, मनुष्याला जागृती द्यावी, पण त्या अभंगाला चाली अशा लावायच्यात की जणू वरातीमध्ये नाचावं त्या प्रकारे चाली त्याला लावाव्यात. नाथ महाराजांचा अभंग आहे की बाबांनो जागे व्हा, जर माझं ऐकलं नाही तर काळ तुम्हाला बांधून नेईल. पण त्याला चाल अशी लावली की माणसं अफूच्या गोळ्या घेऊन बेधुंद होऊन नाचावं त्या प्रकारे टाळ कुणीकडं, धोत्र कुणीकडं, कपडे कुणीकडं, बेधुंद होऊन नाचताय. अर्थात इतकं सगळं बाहेरचं वाढलंय, सगळी व्यवस्था झाली आहे, परंतु विशुद्धतम विचाराला आपण बाजूला करतोय की काय? त्यामध्ये दुसरा भाग असा आहे की आदरणीय परमपूज्य साधक हृदय सम्राट आमचे गुरुवर्य आणि किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्यात विचारवंतांचे गुरुवं गुरुवर्य डॉक्टर नारायण महाराज जाधव हे दरवर्षी दिवाळीच्या काळामध्ये संत वाङ्मयाचा एखादा ग्रंथ घेऊन एका महिन्यामध्ये अठरा दिवसामध्ये तो पूर्ण ग्रंथ सगळ्यांना समजेल अशा प्रकारे रोज आठ तासाचं ज्ञानसत्र करून घेऊन ते पूर्ण करतात. यावर्षी आळंदीमध्ये गाथेचं ज्ञानसत्र होतं. रोज आठ तास चिंतन चालायचं. जगद्गुरु तुकोबारायांचे चार हजार ब्याण्णव अभंगाच्या शब्दाने शब्दांचं चिंतन झालंय. एकीकडे गोंधळ चालू आहे, परंतु आळंदीमध्ये ह्या पार प्रा अतिशय प्रामाणिक परंपरेचंही निर्वहन केलं जात आहे. त्या अष्टादशामध्ये जे काही महापुरुष आहे की ज्यांची गाथा, ज्ञानेश्वरी, वेगवेगळे शास्त्रपाठ आहेत, त्यांच्या मुलाखती आदरणीय डॉक्टर महाराजांनी घेतल्यात आणि त्यांनी विचारलं की आपण समाजामध्ये प्रचार प्रसार करतात, कशा प्रकारे आपल्याला वातावरण बाहेरचं वाटतं? तर ते महापुरुष माईकच्या पुढे आणि कॅमेरेच्या समोर ते म्हणाले की आता बाहेर कीर्तनाचं वातावरण काही समाधानकारक राहिलं नाही, अतिशय भयानक असं आहे. समाजामध्ये आपण शुद्ध वि शुद्धतम संतांचे विचार सांगायला लागलो, ओव्या अभंग सांगायला लागलो की लोक एवढे उद्धट झालेत, एवढे बहिर्मुख झालेत की ते भरल्या कीर्तनातून निघून जातात. आणि जी जिथं नुसता गोंधळ चालू आहेत तिथं तमाशाला फेटे वरवर फेकावेत तसा नुसते गोंधळ करून लोकांनी गर्द्या केल्यात. यामध्ये नुकसान कोणाचं होणार आहे? वाईट वाटतंय. ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की समाजामध्ये जर मांगल्य नांदायचं असेल तर त्याच्यासाठी सूत्र आहे, वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आळी ते अनवर्त भूमंडळी भेटतो या भूता. संत वाङ्मयातून विचाराच्या माध्यमातून मांगल्याचा कायम वर्षाव करणारे हे ईश्वरनिष्ठ आणि संतांचे मांद्याळे समाजाला भेटायला पाहिजे, म्हणजे समाजामध्ये मांगल्य नांदेल. झालं असं आहे की ज्यांनी खरोखर संत वाङ्मय आत्मसात केलंय, जे हे संत वाङ्मय जगतात ते म्हणतात की आता आम्हाला समाजामध्ये जावंसं वाटत नाही, आता ज्ञानोबारायांच्या जवळ बसावं, आपला आपला परमार्थ करावा, आपलं आपलं नामस्मरण करावं, समाजामध्ये जावंसंच वाटत नाही. आणि ज्यांनी कुठल्याही प्रकारचा अभ्यास केला नाही, ज्यांच्यामध्ये आचार विचाराची बैठक नाहीये, स्वतःच विकृत आहेत, अनेक विकारांचं काऊर ज्यांच्या हृदयामध्ये माजलंय, असे विषवल्लीप्रमाणे असलेले माणसं समाजामध्ये फिरताय आणि जणू काय समाजामध्ये विष पसरवण्याचं काम करताय. हल्ली लोक म्हणतात की पैशाची खूप मोठी उधळपट्टी होते, वारे माप पैसा खर्च केला जातो. परंतु मला असं वाटतं की आधुनिक काळामध्ये पैशाची काही कमी राहणारच नाहीये, परंतु विचारांची जी हानी होते ती कधी भरून निघणार नाही. म्हणून या विचारांवर प्रेम करणाऱ्यांनी आपल्या जीवनामध्ये केवळ मनोरंजन नाही तर मनाला वळण लागावं, जीवन जगण्याची कला आपल्याला कळावी आणि ती संत वाङ्मयातून कळावी, असा प्रामाणिक विचार ज्यांच्या मनामध्ये आहे या सगळ्यांनीच प्रयत्न करायला पाहिजेत की या विशुद्ध परंपरा जपल्या जाव्यात. आपल्या पुढच्या पिढींना सुद्धा ज्ञानोबा तुकोबारायांचा शुद्धतम विचार त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे, त्यासाठी आपण सगळेच प्रयत्न करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.